जर तुमची पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर निगेटिव्ह सुद्धा आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात फरक आहे. आणि ज्या लोकांचे अनुभव त्यांनी सांगितले, आता हे त्यांनाच माहिती ते खरे आहेत की खोटे आहेत, पण त्यांचे अनुभव आहेत. बाकीच्या गोष्टी सांगायचं म्हटलं तर हा, माझं लग्न नाही झालंय, सो आहे. <laughs> म्हणजे चान्स नाहीये.
म्हणजे
स्वामी सेवेकरी आहे, असले उद्योग मी कधीच काही केले नाही. मी व्हेजिटेरियन आहे यार, मी पेल कशाला. व्यक्तीने मला एक कमेंट केली जी खूप घाणेरडी होती की तू ना घरातच बसलं पाहिजे होतं. आणि एकाने लिटरली हा शब्द यूज केलाय की खूप भूत भूत करते भूतानी तुला. म्हणजे ह्या ज्या गोष्टी, हे मी स्क्रीनशॉट पाठवून देईल की तो असं बोललाय म्हणून आपण इथे लावू शकतो.
अगदी. नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाहीये. मित्रांनो, horror podcast या सिरीजला तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिलं आणि त्यातल्या त्यात म्हाळसाला इतकं प्रेम दिलं, तर प्रत्येकाची कमेंटला उत्तर द्यायला आम्हाला वेळ नसतो किंवा ते करता येत नाही.
पॉसिबल नाही.
म्हणून आम्ही हा एपिसोड आता बनवलाय, ज्याच्या मार्फत आम्ही काही स्पेसिफिक कमेंट्सला उत्तर देऊ किंवा तुमचे काही प्रश्न असतात, जसं की सगळीच भूतं हिला का दिसतात, तर याचं उत्तर तिनेच द्यावं असं मला वाटतं.
<laughs>
आणि त्यासोबतच बरेचसे लोकांना कंप्लेंट्स असतात पॉडकास्टला घेऊन बाबा, तर आपलं इंटेन्शन त्यांना समजावं म्हणून आपण हा पॉडकास्ट अरेंज करतोय आता. तर म्हाळसा, लोक म्हणतायत की सगळीच भूतं तुला का दिसतात,
मी फेवरेट आहे भूतांची.
हे तो सांगितलंय, पण तुलाच का? म्हणजे लोकांना असं वाटतं की अरे ही लेखिका आहे, ही खोटं बोलत असेल.
ओके.
तू त्या कॅमेऱ्यात बघून त्यांना डायरेक्टली सांगू शकतेस.
आता तर झालं असं, जेव्हा मी पहिला पॉडकास्ट केला होता, थोडंसं रिमाइंड करून आपण दाखवलं, तर तिथे काय मेन्शन केलंय की मला हे जे स्टोरीज आहेत त्या माझ्या फॉलोअर्सने पाठवल्यात, अनुभव असतील त्यातले काही फेक वाटल्या, ज्या मी नाही सांगितल्या, ज्या मला खूप रिअल वाटल्या किंवा ज्या मला खऱ्या वाटल्या त्याच मी इथे सांगितल्यात.
अनुभव असतील ते हा,
सो याचा अर्थ असं नाही की ती भूतं मला भेटतायत किंवा माझ्यासमोर ते येत आहेत, ते त्यांना कळणे त्यांच्यातर्फे मी सांगितलंय.
एक्झॅक्टली. आणि आम्ही ते सांगायला विसरलो की हे आम्ही ऐकलेले अनुभव आहेत की ज्या ज्या व्यक्तींना ते शेअर करावं असं वाटत नाही, पण ते तुझ्या वेने व्यक्त होतात.
येस, एक्झॅक्टली. भूतं मला भेटावी अशी माझी इच्छा खूप आहे, पण ती मला डिरेक्टली नाही भेटत, ती लोकांथ्रू भेटतात, एवढाच फरक आहे.
बरोबर आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की अंधश्रद्धा वगैरे पसरवण्याचं काम आपण करतोय या मार्फत, तर त्याच्यावर तुला काय वाटतं?
सी, जर तुम्हाला अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टी वाटत असतील तर छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही बंद केल्या पाहिजे. सी, श्रद्धा आणि अंधश्रद्धा, जसं मी मगाशी किंवा आधीच्या एपिसोडमध्ये सांगितलं की जर तुमची पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर निगेटिव्ह सुद्धा आहे, आणि श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात फरक आहे.
बरोबर आहे.
मग जर तुमची एखाद्या गोष्टीवर श्रद्धा असेल म्हणजे ती पॉझिटिव्ह गोष्ट नाही, एखादी गोष्ट ती तुमच्यासोबत घडत नसेल ती अंधश्रद्धा नाही होऊ शकत.
बरोबर.
आणि ज्या लोकांचे अनुभव त्यांनी सांगितले, आता हे त्यांनाच माहिती ते खरे आहेत की खोटे आहेत, पण त्यांचे अनुभव आहेत. त्यातून लोकांना आम्ही तुम्हाला सांगत नाही की तुम्ही ही गोष्ट करा किंवा तुम्ही त्या गोष्टीला इन्फ्लुएन्स करत नाही की तुम्ही ती बघा.
इन्फ्लुएन्स नाही करत आहे आपण.
इन शॉर्ट तुम्हाला मनोरंजन म्हणून बघायचं असेल तर बघा.
बरोबर आहे.
That's it.
बऱ्याच लोकांना हॉरर कथा ऐकायला किंवा वाचायला आवडतात. ते डझंट मीन ते खरं आहे खोटं आहे, त्याच्या पलीकडे तुम्हाला पाहायला ऐकायला मजा वाटते, तर तुम्ही डेफिनेटली या गोष्टीचा आनंद घेऊ शकता. काही बरेच प्रेक्षक तुझ्या प्रेमात आहेत, त्यांना असं विचारायचं आहे, तू काय शिक्षण घेतेस, तुझं लग्न झालंय का, तुला काय आवडतं, आणि अजून काही प्रश्न आहेत मी विचारतो, आणि साडी घालून तू ये असं ते म्हणतायत.
<laughs> एक्झॅक्टली. साडी घालून आपण एपिसोड ऑलरेडी पोस्ट केलाच आहे. आता बरेच माझे शिक्षण काय तर मास्टर्स, ठीक आहे, PhDची प्रिपरेशन चालू आहे. आणि
PhD कशात करते ते सांगून दे बरं का, नाही तर बाबा भूतांमध्ये करते असा आग्रह व्हायचा.
<laughs> नाही नाही, भूतांमध्ये पेज नाहीये, बट काय करते लवकरच सांगून देईल, पूर्ण झाल्यावर सांगून देईल फॉर शुअर. आणि बाकीच्या गोष्टी सांगायचं म्हटलं तर हा, माझं लग्न नाही झालंय, सो आहे. <laughs> म्हणजे चान्स नाहीये, बट आहे, मी सिंगल आहे.
हो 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 नाहीतर मग परत ते डायरेक्ट पत्रिका पाठवतील मेल आयडीला.
नाही बाब, आलेत मला
हो का?
रोहित म्हणून आहे, त्यांची सारखी माने माने त्यांची सारखी कमेंट येते. एक सोहम म्हणून आहे, त्यांचे मला रिक्वेस्ट येते.
रोहित माने सोहम तुमच्या कॉम्पिटिशन मध्ये आहे, त्यांना शोधा.
<laughs>
आणि
बरेच आहेत हे आहेत.
हो ना, नाही असंच प्रेम मिळालं पाहिजे.
आणि हे कमेंट्स मग बाकीचे तिकडे Instagram त्यांचे काय करू?
हो ना, आणि असंच प्रेम मिळालं पाहिजे. इतकं सगळं प्रेम मिळत असताना काही लोक डिरेक्टली आपल्याला पर्सनल कमेंट्स करतात किंवा बॉडी शेमिंग करतात, ते कृपा करून करू नये. कारण असेच कमेंट्स करा ज्या कमेंट्स तुमच्यावर केल्यानंतर तुम्ही सहन करू शकता,
एक्झॅक्टली. आता एखाद्यावर समोर तुम्ही एखाद्याच्या बॉडी शेमिंग करताय, एखाद्याच्या पर्सनल गोष्ट तुम्ही कमेंट करताय, ही गोष्ट तुम्ही तुमच्यावर सहन करू शकता का?
तुमच्या आई वडिलांना सहन करू शकता.
आई वडिलांवर सहन करू शकता का? किंवा एका मागे एका व्यक्तीने मला एक कमेंट केली जी खूप घाणेरडी होती की तू ना घरातच बसलं पाहिजे होतं. आणि एकाने लिटरली हा शब्द यूज केलाय की खूप भूतभूत करते भूतानी तुला. म्हणजे ह्या ज्या गोष्टी, हे मी स्क्रीनशॉट पाठवून देईल की तो असं बोललाय म्हणून आपण इथे लावू शकतो, की ह्या ज्या गोष्टी कुठल्या लेवलपर्यंत तुम्ही बोलत आहात हे पण एक विचार केला पाहिजे.
अगदी येस.
तसं मी प्रत्येकाला रिप्लाय द्यायचा ट्राय करते, सगळ्यांना जवळजवळ मी रिप्लाय देते. मला इन्स्टाला मेसेज केलाय, मला YouTubeला कमेंट केली, प्रत्येकाला जमेल तसा रिप्लाय मी देतच असते.
बरोबर आहे. आणि मित्रांनो, जसं हे म्हटले की हे रॉंग आहे खरंच, आणि तुम्हाला एंटरटेन करणं आमचं काम आहे आणि आम्ही त्यासाठी इतका मोठा सेटअप असतो आमचा. लोकांना असं वाटतं उठसूट हे पॉडकास्ट शूट करत असतात, ते रॉंग आहे. उठसूट ह्या गोष्टी होत नसतात, खूप सारी प्रिपरेशन त्या गोष्टींसाठी लागते. आणि बॉडी शेमिंग करणं किंवा पर्सनल कमेंट करणं किती घातक ठरू शकतं जर कोणी मनावर घेतलं, कारण की सवय लागते ना उठून सुटून.
एक्झॅक्टली.
तर जर कंप्लेंट कोणीच केली, आपण तर काही करणार नाही, पण जर या सवयीने जर कंप्लेंट झाली तुमच्या नावाने कोणीतरी कुठेतरी, तर तुम्हाला तुरुंगात जाऊ शकता तुम्ही, कारण की बॉडी शेमिंग करणं गुन्हा आहे बरं का.
एक्झॅक्टली.
बॉडी शेमिंग करणं, जातीवाचक शिव्या देणं ह्या कम्प्लिटली गुन्हा, त्याला हे गुन्हा असतो तो. तर असं प्लीज करू नका, सवय पडते त्या गोष्टींची. प्रेम देत राहा किंवा तुम्हाला कोणत्या विषयांवर पॉडकास्ट पाहिजे असतील ते पण तुम्ही कमेंट करा, आम्ही ते कॅटर करण्याचा प्रयत्न करूयात. तर अजून काही बरेच कमेंट्स येतात की अरे मी त्या ठिकाणाहून रोजच जातो, मला तर काही दिसत नाही, मला नाही आला अनुभव वगैरे, तर त्यावर काय म्हणशील?
हं, हं, हं. हं, हं. ओके. तर एक फ्रिक्वेन्सी नावाची गोष्ट असते एनर्जी सोबत. भलेही ती आहे, नाहीये, जगात नाहीये, प्रेझेंट आहे, नाहीये, तो त्यानंतरचा प्रश्न आहे. पण त्यावेळी तुमचे काही फ्रिक्वेन्सी, तुमचे काही नक्षत्र तिथे मॅच झालं, तर तुम्हाला ते दिसणार आहे. आता त्याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही जर गेला तुम्हाला रोज येऊन ते भूत हाय करेल, त्यालाही तेवढं हे नाहीये. प्रत्येकाची एक लूप आहे, प्रत्येकाची मराठी भाषेमध्ये प्रत्येकाची एक योनी असते भूताची. त्याच वेळी तो त्याच ठिकाणी तो येऊ शकतो.
बरोबर आहे.
काही असतात ज्यांना लाखो वर्ष झालेली असतात, ते त्या योनीत अडकले तिथेच ते फिरत असतात.
बरोबर आहे.
त्यांच्या त्या फेऱ्यामध्ये किंवा त्यांच्या त्या जो रूट आहे त्यामध्ये तुम्ही अडकले, तुम्हाला तो दिसणार आहे.
बरोबर.
मग त्यामध्ये असं नाहीये की माझ्यासोबत घडलं मग बाकीच्यांसोबत घडलं नाही, मग ती गोष्ट खरी नाहीये.
बरोबर. आणि ते कोणी सिद्ध पण करू शकत नाही, शक्यच नाही, शक्यच नाही.
सिद्ध पण करू शकत नाही ती गोष्ट.
आणि जसं प्रत्येक पॉडकास्टमध्ये आपण बोलतो की कृपा करून हा अनुभव कोणाला यायला नको पाहिजे, ते तुमच्या बेटरमेंटसाठीच आहे.
हं.
कारण आल्यानंतर काय वाईट अवस्था होते ते आपल्याला माहिती आहे. जर तुम्हाला दिसलं नाही तर ते तुमचं भाग्य आहे किंवा तुमची पुण्याई की असली काही एनर्जी तुमच्या वाट्याला आली नाही आतापर्यंत.
हं. एक्झॅक्टली. बऱ्याच लोकांनी हे पण बोललं नाही का, तुला जसं एखादी पिऊन वगैरे आली असेल, तिच्या चेहऱ्यावरून वाटतं पिऊन असेल. मी स्वामी सेवेकरी आहे, असले उद्योग मी कधीच काही केले नाही. मी व्हेजिटेरियन आहे यार, मी पिईल कशाला?
बरोबर आहे. तर असं काही नाही की आम्ही उठसूट करतो आणि पिऊन आम्हाला काही कामधंदे नाही म्हणून असं काही नाही.
कामधंदा नाही म्हणून.
खूप मोठी प्रिपरेशन असते, त्यामागे कॅमेरा असतो, एडिटर साहेब असतात, डिरेक्टर असतो आणि आम्ही आमचा मोलाचा वेळ काढून हे सगळं करत असतो फक्त एंटरटेनमेंटसाठी.
एक्झॅक्टली. आणि तुमचा स्वतःचा जॉब आहे, मी स्वतः बायोटेक्नॉलॉजिस्ट आहे, माझं बाकीचंही काम आहे.
तर बरोबर आहे. बरोबर आहे. तर असंच आम्ही आमचं काम सुरू ठेवू. आणि बऱ्याच लोकांना व्यक्त व्हायचं असतं, त्यांचा अनुभव सांगायचे असतात आणि त्यांना ते पॉसिबल नसतो किंवा कॅमेरा समोर यायची त्यांना भीती वाटत असते. तर त्यांच्या मार्फत तू किंवा असे बरेच लोक जे आता आपल्या पॉडकास्टवर येणार आहेत ते त्यांच्या मार्फत त्यांचा त्यांचे अनुभव लोकांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करतील असं मला वाटतं. अशी कोणती कमेंट्स आहेत जी तुला खरंच आवडली की खरंच त्यांनी अप्रिशिएट केलं असेल?
ओके. अशा म्हणजे बऱ्याचशा कमेंट्स आहेत ज्यांनी सांगितलं, "अरे वाह! ही परत आली." ती प्रत्येक याला करतात.
तिला परत पाठवा.
हां, तिला परत पाठवा, हिला परत बोलला, हिचा आवाज मस्त काढलाय हिने.
हा.
स्टोरी बाजूला होती, आम्ही म्हाळसाला पाहायला येतो.
हो.
आणि काहींनी कमेंट केली नाही का, मी फक्त म्हाळसा झूम करून मी बघतो.
हा.
ते वाल्या कमेंट्स खूप भारी आहेत. आणि एक काही लोकांनी त्यांच्यासोबत मी कधी भेटले असेल, म्हणजे समजा जेव्हा मी लिहायला सुरुवात केली सुरुवातीला आणि तेव्हा ते पब्लिश व्हायला फेमस झालं, 10,000 15,000 रीडर्स झाले त्या काळी सुद्धा. ते आता आपले म्हणजे लाखो रीडर्स आहेत. पण त्यावेळी जेव्हा मी एकदम नवीन होते तेव्हा पोएम्स वगैरे त्यात तारीफ करणारी लोकं ते पण आता येऊन कमेंट करतात, आम्ही सांगलो तू पुढे जाशील, आशीर्वाद आहेत, अशी लोकं खूप आहेत.
बरोबर आहे.
किंवा ते नाट्यगृहामध्ये एक हो, ते सरांचा.
एक किस्सा झाला होता तो. त्यांना काहीतरी पॅनिक अटॅक होता का?
हां, म्हणजे काय झालं होतं, की म्हणजे मला माहीत नव्हतं त्यांना ॲक्चुअली काय प्रॉब्लेम आहे. पण ते पॉपकॉर्न खात होते आणि खाता-खाता त्यांना ठसका लागला.
हां. हां.
आणि त्यांना ना ॲक्चुअली दम्याचा का म्हणजे अस्थमा दमाचा त्रास आहे त्यांना.
हं.
तर मग त्यांना ठसका लागला, तो थांबतच नव्हता. आणि मला कसं आहे, की म्हणजे माझा पण हा प्रॉब्लेम आहे, की मी असं काही खाल्लं आणि ते अडकलं.
हं.
मला जर खोकला सुरू तो कायम असतो, थांबतच नाही.
हं.
म्हणून मी कायम खोकल्याचं औषध, ते स्ट्रेप्सिल्स वगैरे घेऊन फिरते.
हं. हं.
तर मग त्यांना झालं, मी पटकन त्यांना पाणी वगैरे दिलं, औषध दिलं, त्यांना बरं वाटलं.
आणि ते विसरले ते, म्हणजे तेव्हा विसर पडला.
हां, मी विसरून गेले.
हां.
पण त्यांनी ती गोष्ट लक्षात ठेवली.
आणि पॉडकास्ट पाहिल्यानंतर त्याने तुला संपर्क केला की अरे ही तीच मुलगी जिने कदाचित माझा जीव वाचवला त्या त्या ह्याच्यात.
हां, केलं. एक्झॅक्टली.
आणि लोक असे लक्षात ठेवतात. अजून एक असा अनुभव आहे की तुझा पॉडकास्ट टाकल्यानंतर एक कमेंट मला खरंच आवडली होती की अरे बाबा आला पॉडकास्ट, आता मी नोकरीवरून घरी जाईल, मस्त फ्रेश वगैरे होईल, जेवण करेल आणि आरामात हिचे पॉडकास्ट पाहत बसेल.
<chuckles>
तर लोक वाट बघतात आपल्या पॉडकास्टची, ते खरंच मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, एखादा हॉरर अनुभव किंवा किस्सा सांगताना जेव्हा त्यात एखादा परिसर, एखादी सिटी किंवा गाव मेन्शन केलं जातं, तर त्या पर्टिक्युलर जागेला बदनाम करणं हा आमचा मोटो नाही आहे. पण कथेला अनुसरून गावाचं किंवा ठिकाणाचं नाव घेणं बांधील असतं,
आणि त्या व्यक्तीने त्यावेळी ते नाव सांगितलेलं असतं. मग आपणही ते बदलू शकत नाही.
बदलू शकत नाही. तर मुद्दामून बाबा कोकणालाच बदनाम करायचं आहे किंवा असं काही मोठं नाही आहे, पण त्या व्यक्तीचे अनुभव त्या साईडचे असतील कारण म्हणून ते आम्हाला सांगायला लागतात. अदरवाईज असं स्पेसिफिक काय आमचा आपला अजेंडा नसतो की ह्याच भागात आपल्याला काही सांगायचं आहे म्हणून. सो तुम्ही ते जास्त सिरियसली इन the sense स्वतःवर घेऊ नका, कारण की तो अनुभव त्या भागातून आलेला असतो आणि त्यांची विनंती असते की तुम्ही हा असं सांगितलं गेलं पाहिजे, तर तो आम्ही डिलिव्हर करायचा तो प्रयत्न करतो.
एक्झॅक्टली.
ओके, तर असं हां, की कोणाचे व्यवसाय खराब करणं किंवा कोणाचं असं हे असा काही आपला मोटो आताही नाही आणि भविष्यातही नसणार आहे कम्प्लिटली.
आणि होतं असं नाही का बऱ्याचदा, की एखाद्या
बरोबर?
आणि होतं नाही का असं, जसं मी सांगितलं, की तुमची फ्रिक्वेन्सी मॅच करते त्या त्यावेळी. मग बऱ्याचदा माझ्यासोबत मी तर माझं जे गाव आहे अहिल्यानगर, अहमदनगर, तिथे कितीतरी गोष्टी घडल्यात.
बरोबर.
आता असं नाही की तिथे ती गोष्ट प्रेझेंट असेल. माझ्यासोबत असं आहे की माझे किंवा गुण, नक्षत्र, फ्रिक्वेन्सी बऱ्याच ठिकाणी सायकिक सुद्धा मला फील होतंय.
हो ना.
मग अशा वेळी मला ती ती गोष्ट तिथे दिसते, ती ती गोष्ट माझ्यासोबत घडते. मग ती सांगणं, ती जी गोष्ट मी सांगते याचा अर्थ असा नाही की ती गोष्ट तिथे प्रेझेंट आहे किंवा ती गोष्ट तिथे घडतीये.
बरोबर आहे.
एखादा लूप असेल जे मी अडकली असेल किंवा एखादं आपण म्हणतो ना पॅरलल युनिव्हर्समध्ये घडलेल्या घटना माझ्यासोबत तिथे घडत असतील, जे काही असेल ते.
खरंय.
त्याचा अर्थ असा नाही की तुमच्यासोबत ती गोष्ट घडेल.
खरंय, खरंय. अगदी बरोबर. कसं म्हणतो, आता आपण ताम्हिणी घाटातून रोज शेकडो लोक ट्रॅव्हल करतात.
प्रत्येकाला वेगळा अनुभव आहे.
काही काहींना नाहीच येत ना, शेवटपर्यंत नाही येत.
प्रत्येकाला. एक्झॅक्टली. आणि काहीला येतच नाहीये.
काही ना येतच नाही, काहीला येतो. तर मग असं नाही की आपण ताम्हिणी घाटावर काहीतरी, असं अजिबात नाही की तुम्हाला येत नसेल तर देवाचा आशीर्वाद तुमच्यावर आहे.
एक्झॅक्टली.
एक्झॅक्टली, तुम्ही गुड चाइल्ड आहे देवाचे, तर नाही येते तुम्हाला, आणि आला तर सांभाळून घ्या, यायलाच नको पाहिजे बेसिकली. तर अजून एक मला म्हणायचं की तुझे मिमिक केलंय,
हं.
ते थोडंसं एक विनंती आली होती मला की ते तू करून दाखव कॅमेऱ्यात.
कुठलं वालं?
आई मी you करू शकतेस किंवा तुला जे वाटतं ते बेस्ट आहे तुझं, तू करू शकतेस.
अच्छा, ते म्हणजे तेव्हाच मला लिटरली त्याचे इतके मेसेजेस मला, आम्हाला व्हॉइस नोट पाठव ना, आम्हाला बोलायचं. आणि मी कुठे पण गेले, सपोज आता बर्थडे, आता कॉलनीमध्ये म्हणा बर्थडे पार्टी असली, लग्नात गेले, "ए बाई, हिला आवाज काढता येतो."
हा ना?
हा, मला म्हणतात, ए तू आवाज काढून दाखवून, थोडंसं एंटरटेनमेंट होईल आमचं, स्टोरी तुझ्या आवाजात सांगून दाखव ना त्या आवाजात.
हा ना?
मला लिटरली वैताग आलाय त्याचा, म्हणजे स्पेशली ऑन your request.
Yes. हा, आता एक मेन्शन करायचं आहे, डिरेक्टर साहेब USP सापडलाय.
<laughs>
तर आता मी तुला काही सांगतो, स्क्रिप्ट सांगतो कसं करायचं की असेच पॉडकास्ट पाहण्यासाठी The Empty Space या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.
<laughs>
बरोबर आहे की नाही? हे तू त्या आवाजात सांगितलं पाहिजे.
<laughs>
असू नये. खरं पाहायला गेलं तर ते हॉरर किस्सा सांगते, ओके, पण ती खरंच खूप गोड आहे आणि तिचं हसणं म्हणजे ती विरोधाभास बरं का पूर्ण, म्हणजे ती दिसताना आणि हसताना खूप गोड आहे आणि ती हॉरर किस्सा सांगते.
<laughs>
हे एक खतरनाक कॉम्बिनेशन आहे तिच्यामध्ये.
असेच अजून किस्से ऐकण्यासाठी Cutting Pe Meeting by Chetan Patil या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. नाही, चुकलं.
तू चुकीचं बोललीस. <laughs> Cutting Pe Meeting by Chetan Patil या चॅनलला सबस्क्राईब करा अशी.
<laughs> हा, sorry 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 sorry. हा, The Empty Space बोलायचं आहे ना? हा हा,
मी खाली लिंक मेन्शन केली आहे. ठीक. येस.
ओके.
येस.
असेच अजून किस्से आणि पॉडकास्ट बघण्यासाठी The Empty Space या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. <laughs>
वा. सो मित्रांनो, म्हाळसाने सांगितल्याप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. पूर्ण सिरीज आम्ही रेकॉर्ड केली म्हाळसाची. तुम्हाला 3-4 महिने टेन्शन नसणार आहे, तुम्ही कंटिन्युअसली तिला बघणार आहे. आणि तिच्यासोबत अजून बरेच लोक आहेत, बरेच क्षेत्रातले लोक आहेत, ती सगळे लोक आपले आपले अनुभव तुमच्यासमोर घेऊन येणार आहेत. So stay tune for more updates. Thank you so much.